लागली बघा भाऊच गबाळ भरायला. आयफोन घ्यायचा म्हणले ना, आता नटरून काम करायला लागली बघा. आ, काय भरलं त्यात? औ खोटी आहे त्या खोटिया, खोटी आहे त्या बघा.
खुट्या त्या खुट्या खुट्या.
हा, बुचकी बिचकी सगळी बांधली हा, कांबुर्ण बिंबुर्ण. आता ही सगळा तापा घेऊन जायचा आहे बघा. बघा गठुळी कशी बांधली ती. अय पुन्हा लय गठुळी झाली का बांधली ही.
बोला.
हा <laughs> लगा ठिकी सुद्धा उन्हा उन्हा कुजली का पाक पाक ठिकी कुजली उन्हानं उन्हानं सगळी चिंध्या झाल्या ठिकेच्या. ती राख पण घ्यायची का पलीकडची? <laughs>
आता लसूण निघाय आला.
राहू दे आता रानात इथंच राहू दे. हम्म. सगळं ध्यानानं घ्या, काय ठेवू नका. टिक्यात बिक्यात ओके करून टाका.
पत्र्याचं कांडक भंगारवाल्याला ते पाहिजे होतं. आता आपण गेलो तर घ्यायचं कोणतं भंगारवाला?
आत ठेवायचं ना.
भंगारवाल्याला ते पाहिजे. येत नाही का इकडे भंगारवाला?
ते पुन्हा बघू, आपल्याला लागते की खुरड्या बिरड्या खाली एक नंबर पत्रा आहे ती.
अजून एक कागद कुठे गेला दराव?
आयफोन म्हणलं का नटरून कामाला लागली बघा. घेऊ घेऊ एक लाखाचा घेऊ, नाईन्टीन घेऊ अजून.
नाईन्टीन आलाच नाही अजून.
हसली गेल्या का आज?
सेवन्टी नाही आता सध्या, एटीन बी नाही अजून.
ओके मध्ये ओके मध्ये कार्यक्रम झाला पाहिजे ओके मध्ये. खान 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 पिकअप यायला लागले उरका लवकर. काना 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 नाही पिकअप जा यायचा पुरा सगळा गाणा हो याचा.
जात कसं त्याला पैसे देऊन बोलवले.
ते लाखो कुठं टाकतंय का? राहू दे इथं.
येतो गाडी टाकून चटणी बाजाय होईल.
कशाला राव लय मोठा आहे, राहू दे इथं.
भाऊजी आणलंय खांद्यावर, येऊ द्या की.
राहू दे, नाही कुठं नाही इथं घरात चढ्या इथं टाकून ठेवा, कुठं जात नाही.
इथं इथं टाकू आडेल.
हा हा इथं टाका जाणार.
बांधाय ना तुझा
खाटले खाट राहू दे इथले काय इथं खोलीत होतं.
झोपाय आलं
हम्म
तर पायाला इल्डिंग आहे का यांच्याकडे? नाही वाटत.
नाही नाही ओके मध्ये सगळं होतं या. जाम बांधा रेडक बिडकाय ते पिकापात सगळं गाणं होईल. कागदा गाड्या ती कागद पलीकडे कागदात गाड्या घाला.
तरी म्हणते एक कागद कुठे गेला.
आला का शेरड आली की रे आबा इकडं. शेरड करड करड दिली मोकळी सोडून आता करड ही आता न्यायची चालवत मग कशी चालते ती नाही कोण आणताव.
बाई जाताना एवढी आपदा करणार आहे ती, लय आपदा करणार आहे ती. हॅक! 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 हट! हॅ! चारलंय बघा आज कचकून त्यासने कडवाळ चारलंय. थोडं दोन चार रोपं ठेवले ते आपलं न्यायचं म्हणलं उपसून पुन्हा म्हणून ठेवलं या. हॅक! है! हॅक! भरा रे भरा लवकर. आलं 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 पिकअप आलं भरा, पिकअप आलं भरा. आलं बघा त्या तिकडून आलं. हॅक! भरा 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 लवकर. काय करायचं आपले कसं झालंय. आईला कोण कुठला गाडीवाला कोण आणताव पडला निबार गाडी गावाला तो का कोपऱ्यात या बांधावला गाडी गाला गेला ते पडला निबार दिसते का नाही तुम्हाला कोण आणताव. आता ही शेरड करड सगळं घराकडे जायचं बघा. तिकडे लेकरासनी दूध ही पोरांच्या शाळाची आपदा व्हायला लागली. सकाळ सकाळ शाळा दूध नाही ती म्हणून सगळंच नेलं बघा तिकडं. राडा नको. उघड्यावर राहिलो आजपर्यंत, आता घर झालं ना आता तिकडं चाललो. का करायचं, येळ येईल तसं राहावं लागतं या. आतापर्यंत उघड्यावर राहिलो, आता घर तयार झालं ना आता निघालो खालतं. जनावर या माणसाचं असंच असते बघा. फुगलीच बघा शिरडणी बार. पिकअपवाल्याला फोन केला, ये म्हणलं बाबा लवकर आलं या. झालंय आता पाच वाजले की राव. स- आ पुरल की पुरतंय आता, पुरतंय तर पुरतंय.
Unknown caller.
Phone एक लय येते तर. चटणी आता सध्या टाकाई राहिली आहे बघा, उद्याला पार्सल टाकाई आहे. लय कामं मागं राहते ती हो, लय म्हणजे मायदाळ कामं, एक काम नाही मागं, सगळी कामच काम आहे ती. आज वेळ गेला बघा इकडंच ही सगळी तयारी करण्यातच. नाही वय नाही वय नाही वय करण्यात कसं तर झालंय आपलं बघा. मशीनो चला आता तुमची रवानगी घराकडं आपल्या.
Hello hello हा कुठं लागलाय म्हणते ती. लावायचं तर असतोय पुन्हा म्हणते कुठं लावायचं. काय अवघड आहे, माणसं नीट सुद्धा बोलत नाही ती. कुठं लावायचं आहे म्हणते ती, मलाच फोन म्हणते कुठं लावायचं आहे. निघूया का आता? निघूया चला. पाणी पाजू एवढ्या बार जायला जायला तर अंधार होईल.
Unknown caller.
जोडीदार हाय हात करतोय निघाला का म्हणते या. आता काय जिकडं जाईल तिकडं जोडीदार होते आपलं. हरे आता हे भरायचं म्हणलं का पिकअप आलं, भरायचं म्हणलं का लय लोड होतो या. सगळं भांडीन कुंडीन सगळं भरावं लागते या. हातरायचं कांबरायचं खायलाच नाही हो, काय करायचं आहे का माळाला काय आता खायचं होतं ते सगळं संपलं. जनावराला खायला आहे तर बा सगळं हाय. जनावराच्या जीवावर सगळा माणसा शेतकऱ्याला खेळ सगळा जनावराच्या जीवावर चालते बघा. जनावर पोट भरून खाल्लं तर माणसाला पोट भरून नाही, नाहीतर नाही. आपलं पोट आहे तसं जनावर हो. जनावराला बघितलं पाहिजे, जगलं पाहिजे जनावरासंग. अरे चल चल आलो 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 आलोय बघा पिकअप मित्रांनो. आता भरू लागतो जरा.